यापुढे पुण्यातल्या कोणत्याही रुग्णालयाने अनामत रक्कम मागू नये असा आदेश पुणे महानगरपालिकेने काढला. मात्र त्याला इंडियन मेडिकल असोसिएशनने म्हणजे IMA महाराष्ट्राने विरोध केलाय. अनामत रकमेची मागणी करणं गैर नाही अशी भूमिका IMAनं घेतली आहे. अनामत रक्कम न दिल्याने पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गर्भवतीवर उपचार केले नाहीत, त्यामुळे प्रसूतीपश्चात तिचा मृत्यू झाला होता. या घटनेने राज्यात संतापाची लाट उसळली होती. डॉक्टरांच्या संघटनेनं काढलेल्या पत्रकात असं म्हटलंय की धर्मादाय रुग्णालयांना सरकार दरबारी काही सवलती मिळतात, त्यामुळे त्यांनी अनामत रक्कम मागू नये असं सांगणं एक वेळ मान्य करता येईल, पण अनेक लहान आणि मध्यम प्रकारची रुग्णालयं आणि धर्मादाय रुग्णालयं यामध्ये गल्लत करू नये, सर्वांना एकच पारड्यात तोलू नये. या प्रकरणी IMA संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम म्हणाले की रुग्ण जर इमर्जन्सीमध्ये आला तर आम्ही प्रथम त्याची प्रकृती स्थिर होण्यावर लक्ष केंद्रित करतो, त्यावेळी आम्ही अनामत रक्कम मागत नाही, अत्यावश्यक सेवा आम्ही देतोच. लहान आणि मध्यम रुग्णालयं चालवण्यासाठी दीर्घकालीन आणि वारंवार होणारा खर्च लक्षात घेता अनामत रकमेची मागणी करणं अजिबात गैर नाही असं आमचं मत आहे. त्यामुळे अनामत रकमेची मागणी करू नये असं म्हणणं अन्यायकारक आहे असं IMAचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटलंय. तनिषा भिसे यांचा उपचाराअभावी मृत्यू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात संतापाची लाट उसळली. उपचारांसाठी आलेल्या भिसे कुटुंबियांकडे डॉक्टर घैसास यांनी 10 लाखांची रक्कम मागितल्याची कबुली दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे कार्यकारी संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी दिली होती. त्यानंतर या धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींपेक्षा अधिक निधी वापरलाच नसल्याचं समोर आलं. यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबावर टीका केली. मंगेशकर कुटुंब लुटारूंची टोळी असल्याचं विधान विजय वडेट्टीवार यांनी केलंय. त्यामुळे आता नवा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले की कसलं ते मंगेशकर कुटुंब, ही लुटारूंची टोळी आहे. यांच्यापैकी कुणी कधी दान केल्याचं पाहिलंय का? गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी त्यांना मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी, त्यांचे एवढंच जर लोकांसाठी आणि देशासाठी समर्पण असतं तर त्यांनी सेवा केली असती. यांची स्टोरी मी रोज वाचतोय. ज्या खिलारे पाटलांनी त्यांना जमीन दिली त्यांनाही सोडलं नाही. यांच्यात कसली माणुसकी आहे? हे माणुसकीला कलंक असलेलं कुटुंब आहे असं मी मानतो. अशा प्रकारे मॅनेजमेंट चालवून गरिबांची लूट करून शोषण करणारे असतील तर हे कलंक आहेत. यामध्ये यांना कुणीही साथ देऊ नये. यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. चॅरिटी म्हणून योजनेचा फायदा घ्यायचा आणि गरिबांना लुटायचं, हे असले धंदे बंद झाले पाहिजेत असं विजय वडेट्टीवार म्हणाले. विजय वडेट्टीवारांच्या या विधानाने आता वेगळा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.